रामरावांनी आपल्याजवळील 2/5 भाग शरदला, 3/6 भाग सीमाला व उरलेले 125 रुपये मधुला दिले तर त्यांच्याजवळ एकूण किती रक्कम होती असा प्रश्न विचारला. मित्रांनो, रामरावांनी आपल्याजवळील 2/5 रक्कम कोणाला दिली हो? शरदला. ओके. आणि अधिक स्वरूपात इथं असं म्हणायचं 3/6, लक्ष द्या, 3/6 रक्कम त्यांनी सीमाला दिली. कोणाला दिली हो? सीमाला. ओके, लक्ष द्या, करायचं काय, या शरद आणि सीमाला त्यांनी एकूण किती रक्कम दिली हे शोधायचं. म्हणजे काय करायचं, या दोन अपूर्णांकाची बेरीज करायची. 2/5 अधिक 3/6 अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून 6 दोन्ही 12, 5 तिरी 15, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे 30. आता ही अंशातील बेरीज सर 27/30. हे 30 काय हो? हे 30 मित्रांनो रामरावांकडील पैशाचे किंवा रकमेचे, पैशाचे लिहितो, रामरावाकडील पैशाचे एकूण भाग. ओके. आणि हे काय हो, हे 27 भाग आहेत जे की त्यांनी शरद व सीमाला दिले. रामरावाजवळील असलेल्या पैशाचे एकूण भाग मित्रांनो 30. या 30 भागापैकी 27 भाग त्यांनी शरद आणि सीमाला दिले, वाटप केले. ओके, आता लक्ष द्या, एकूण भाग 30, त्यामधून 27 भाग त्यांनी शरद आणि सीमाला दिले. ही वजाबाकी म्हणजे 3 भाग काय हो उरलेत. मग हे उरलेले 3 भाग म्हणजेच त्यांच्याकडे उरलेली ही रक्कम 125 रुपये. अशा पद्धतीने या गणिताची विल्हेवाट लावायची. इथं लिहा भाग, इथं लिहा रक्कम.
हे उरलेले 3 भाग म्हणजेच ही उरलेली रक्कम. इथं लिहायचं भागाच्या ठिकाणी 3 म्हणजे ही रक्कम 125 बरं का. तर प्रश्न विचारला त्यांच्याजवळ एकूण किती रक्कम होती, त्यांच्याजवळील एकूण रकमेचे भाग किती आहेत 30, उरलेले 3 भाग म्हणजे जर 125 रुपये तर त्यांच्याकडे असलेले एकूण 30 भाग रक्कम म्हणजे किती रक्कम. इथे लिहायचं 30, इथे लिहायचं प्रश्न. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 30चा 125 सोबत आणि 3चा प्रश्नासोबत, 3 10 काय होता तो 30 आणि 10 गुणिला 125 हा गुणाकार 1250 रुपये ही रामरावाकडील एकूण रक्कम. ओके, आलं लक्षात तुमच्या? हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं.